Hello everyone, welcome back to my channel. मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मी मराठीमधून व्लॉग्स बनवत असते, शॉर्ट्स बनवत असते आणि जर का तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि जे सबस्क्राईब करणं ही गोष्ट तुमच्यासाठी छोटी असेल पण माझ्यासाठी ती खूप मोठी गोष्ट आहे. सो एक सबस्क्राईब करून द्या, ते फुकट असतं. <laughs> सो तुम्ही एक सबस्क्राईब केला तर मला एक सबस्क्रायबर माझा वाढेल, माझा एक मेंबर वाढेल व्हिडिओ बघणारा. सो नक्की सबस्क्राईब करून द्या आणि मला आयडिया द्या अजून अजून कमेंट्स करून की मी कशावरती व्हिडिओज बनवू शकते. आणि खूप सारे माझे फ्रेंड्स पण माझे बघतात. आज माझ्या एका आत्याचा मेसेज आलेला मला की म्हणजे मला बाय बोलतात घरी, हाय तू छान व्हिडिओ बनवतेस, बाय, बनवत राहा. म्हणजे खूप म्हणजे तिने बोलली की सुजा आत्या म्हणून आहे, तर तिचं मला आलेलं की हां तू व्हिडिओ बनवतेस ते मी बघते, मला टाईम मिळेल तसे मी तुझी व्हिडिओ बघते, सो बनवत जा व्हिडिओ, चांगले बनवतेस वगैरे. तर म्हणजे बरं वाटलं असं की आपल्या घरचे पण आपल्याला बघतायत, फ्रेंड्स बघतायत, नवीन नवीन सबस्क्रायबर होत आहेत ते बघतायत आणि मजा पण येते. मला व्लॉगिंग आवडते, त्याच्यामुळे म्हणजे जी गोष्ट आपल्याला आवडते आणि ती गोष्ट आपण करत असलो तर आपल्या आपल्याला ऑफकोर्स मजा येते. म्हणजे आवड ही गोष्ट आपल्याला ऑफिसला जाणं आवड नसेल तर ती एक फोर्स वाटते की अरे यार कामाला जायचे, ऑफिसला जायचे. पण व्लॉगिंग माझ्यासाठी तसं नाही की अरे यार व्हिडिओ बनवायचा आहे असं नाही, मला व्हिडिओ <laughs> बनवायचा आहे असं. मग मी कालच्या व्लॉगमध्ये पण बोललेली की मला व्हिडिओ टाकला नाही तर असं होतं की अरे यार टाकला नाही टाकला नाही, आणि व्हिडिओ टाकला की असं होते किती व्ह्यूज आले वगैरे हे ते. म्हणजे मी असं एकदम इन्व्हॉल्व नाही होत डीप की एकदम व्ह्यू आलेच पाहिजेत हे ते असं नाही आहे माझं. म्हणजे मला सिद्धांत नेहमी बोलतो की तुला व्हिडिओ टाकायचे तू टाक, पण असं नको की आले नाहीत व्ह्यूज वगैरे म्हणून तू कधी त्याचा विचार नको करू, कारण की तू काय एक कमवण्याच्या उद्देशाने वगैरे यूट्यूबवरती काय करत नाहीस, तुझा तुझा जॉब आहे वगैरे आणि आपलं कमवण्याची पद म्हणजे कमवण्याचे सोर्स दुसरे आहेत, तर तू हे फक्त तुझं एंटरटेनमेंट म्हणून टाक, त्याच्यामुळे इतकं काय टेन्शन घेऊ नको व्ह्यूज नाहीत आले वगैरे. कारण की त्याने असं एक दोन व्हिडिओ त्याला खूप असं आहे की इन्स्टाला किंवा कुठे कुठे तो न्यूज बघत राहतो की असं झालं तसं झालं, मग त्याला असं वाटतं की तू आहारी नको जाऊस, जेवढं तुझ्याने होतं आहे म्हणजे जेवढे पण व्ह्यूज येतील चालतील, ते तुझ्या एंटरटेनमेंटसाठी तुझ्या आवडीसाठी तू करतेस तर कर, पण असं टेन्शन नको घेऊस व्ह्यूज नाही आले तर. म्हणजे तसंच आहे, मी टाकते असं व्ह्यूजचं वगैरे टेन्शन नाही घेत. तर मध्यंतरी शॉर्ट्सचे खूप चांगले व्ह्यूज यायचे, आता नाही जाते, आता किती चांगलं टाकलं तरी नाहीच जाते. सो let it be, पण मी एन्जॉय करते ब्लॉगिंग. आणि म्हटलं लास्ट कालच्या कालचा जो व्हिडिओ बघितला त्याच्यानंतर असं थोडं मी आज बऱ्यापैकी त्या सगळ्यातून बाहेर आलेली आहे आणि बऱ्यापैकी पॉझिटिव्ह वेमध्ये असं छान दिवस स्पेंड केला आहे, मी त्या ट्रॉमामध्ये नाही आहे. सो चाललं आहे आता. ऑफिसवरून आली आहे आणि जेवण बनवायला सुरुवात केली आहे. समीर गेलेला गावी एका लग्नाला, म्हणजे काल आम्ही ज्या हळदीला गेलेलो ते लग्न आणि गावी आज समीर गेला आहे ते लग्न. तर ते दोन्ही लग्न एकाच दिवशी होतं म्हणून आमचं डिसायडेड होतं की समीर गावी जाणार, आम्ही इकडचं हळद किंवा लग्न काहीतरी एक अटेंड करू. तर आम्ही हळद हळद अटेंड केली, समीरने गावाला जाऊन ते हळद लग्न दोन्ही अटेंड केलं. असं असं डिसायडेड होतं आमचं. सो आता समीर पण येणार आहे जेवायला, सिद्धांत पण ऑलमोस्ट पोचला आहे, येईल आता आणि जेवणाची तयारी चालू आहे. सो स्टे तुलाच पाठवला ना, मला बोलते तू घ्यायला ये खाली, मी म्हणली स्नेहलला पाठव.
हाय.
चिडलेलास ना, दरवा दरवाजा उघडायला उशीर झाला म्हणून.
कशाला चिडू? हा, मग एवढ्या उशीर काय करत होती?
किचनमध्ये होती ना,
हा, मग किचन मध्ये होतीस तर काय? दरवाजा का बंद करत?
तुझ्या एक लुकनेच मी समजली तू चिडलायस की नाही चिडलायस.
काय? अरे चिडलो कशाला?
Hello everyone, good morning, welcome back to my channel. आणि हा नेक्स्ट डे आहे, कारण की काल ब्लॉग एंड करता नाही आला, कारण खूप कमी शूट केलेलं, जास्त काही शूटच नाही केलं, त्याच्यामुळे ब्लॉग एंड नाही केला. थोडी घाई झाली आहे सगळ्यांची, पटापट पटापट कामं चालले, त्याच्यामुळे थांबून बोलायला वेळ नाही आहे. हॅलो, सो आता आम्ही ऑफिसमधून रिटर्न आलेलो आहोत आणि सिद्धांत पण आज लवकर आला आणि मी माझ्या नेहमीच्या वेळेवर आले. आणि आता घरचं चाललेली आहेत कामं. मी जेवण बनवते आणि सिद्धांत फिश टँक साफ करतोय. जेव्हा <laughs> त्याला टाईम मिळतो तेव्हा तो मेक शुअर करतो की फिश टँक साफ करेल. तर त्याचं फिश टँक साफ करायचं काम चाललेलं आहे आणि मी जेवण करते. समीर गेला जिमला. सो असं आमचं ओव्हरऑल चालू आहे. आणि हा ब्लॉग मी इथेच एंड करते. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो ब्लॉग ह्याच दिवसाचं कंटिन्युएशन असेल, कारण की मी कालचा ब्लॉग टाकला नाही आहे. तर असं थोडं हा आणि तो ब्लॉग, कारण की शूटिंग कमी केलेलं, तर हा आणि तो ब्लॉग असा मिळून, म्हणजे कालचा दिवस आजचा दिवस असा मिळून ब्लॉग टाकणार आहे. <laughs> सो स्टे ट्यून आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, फुकट आहे ते.